गरजेपोटी घरे नियमन संदर्भात निलेश पाटील यांनी केले margadarshn. Raigad O V News, Uran दिनांक तीन विठ्ठल ममताबादे. उरणमधील बोकडविरा येथे बोकडविरा ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच अपर्णा मनोज पाटील यांच्या पुढाकाराने गरजेपोटी घरे नियमन संदर्भात विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर व्याख्यानाला नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट आणि आगरी कोळी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष आणि गरजेपोटी घरांच्या विषयाचा गाढा अभ्यास असलेले निलेश ज्ञानेश्वर पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गरजेपोटी घरे निर्माण होण्यामागची कारणे, वेळोवेळी झालेले शासन निर्णय आणि आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शासन निर्णयासाठी पुढे अर्ज करण्याची आणि त्या अंतर्गत भाडेपट्ट्याने जमीन नावावर करण्याचे सुचवले गेले, ज्याला प्रश्न उत्तर तासानंतर उपस्थित सर्वांनी समर्थन केले. सोबत बोकडविरा गावात आजही ग्रामपंचायत असल्याने महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड आणि ग्रामपंचायत अधिनियम यांच्या सहाय्याने सदर भाडेपट्टानंतर सनद स्वरूपात कसे आणता येईल याचीही कायदेशीर माहिती त्यांना देऊन भाडेपट्ट्याचे मालकी हक्कात रूपांतरित करण्याची ट्रिक ही यावेळी निलेश पाटील यांच्याकडून सांगण्यात आली. शिबिराच्या शेवटी प्रश्न उत्तर तासात अनेकांनी आपल्या शंकांचे निरसन करून घेतले आणि जवळपास अडीच तास सुरू असलेल्या या शिबिराचे उपस्थित सर्वांनी समर्थन आणि कौतुक केले. सदर व्याख्यान शिबिराचे आयोजन बोकडविरा ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून आणि सरपंच अपर्णा मनोज पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. प्रसंगी उपसरपंच ध्रुव जयवंत पाटील व ग्रामपंचायतचे सदस्या रुपाली पाटील, स्मिता पाटील, गीता पाटील, शोभा पाटील, कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील, माजी सरपंच भगवान पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत पाटील, गजानन पाटील, शांताराम कडू, नवी मुंबईतून ॲड. संकल्प निरंत पाटील तसेच कोपरचे राज पाटील उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.